नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. मोदींचा अमेरिकी दौरा चालू आहे आणि कालच आम्ही Video केलेला होता, या आधीचा Video म्हणजे, आणि त्याच्यामध्ये ही गोष्ट स्पष्टपणे सांगितली होती किती उत्स्फूर्तपणे तेथील भारतीय असो किंवा अमेरिकन असो, हे सगळे मोदींचं स्वागत करतात. जागतिक व्यासपीठावरती एक स्वीकारार्हता आपल्या देशाच्या पंतप्रधानाची कशी दिसते आणि ही मोदी नावाच्या व्यक्तीची नाही, ही संपूर्ण भारतातल्या जनतेनं ज्या पद्धतीनं, म्हणजे जुनं तर जाऊ द्या, गेल्या 70 एक वर्षांमध्ये आपलं नाव जागतिक पातळीवरती कमावलेलं आहे, त्याच्यासाठीची ही स्वीकारार्हता. आणि नेमकं त्याच्या विरोधामध्ये राहुल गांधींनी अपशकुन करण्यासाठी म्हणून परदेशामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पद्धतीची वक्तव्य केली होती, ही गोष्ट आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये मांडलेली होती. आणि आता नेमकं मोदींचं एक प्रचंड मोठं भाषण भारतीय समुदायासमोर हिंदीमध्ये तिथे झालं आणि त्याच्यातला जो उत्साह ज्या पद्धतीनं समोर येतो आहे, दोन मुद्दे मला त्या भाषणातले फार महत्वाचे वाटले. म्हणजे एकूण त्याचं सार काढल्याच्या नंतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मोदी अमेरिकेतल्या सगळ्या भारतीय नागरिकांना भारताच्या संदर्भातला एक आशावाद जागा करतात. म्हणजे भारताच्या संदर्भातली हे सगळे लोक होते, भारतातून बाहेर गेले वेगवेगळ्या कारणाने आणि बाहेर गेल्याच्या नंतर इथे त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. त्या सगळ्या लोकांमध्ये भारताच्या बाबतची तर आशा जागृत केलेली आहेच आहे की भारतात आता कशा पद्धतीचं चित्र आहे. सलग 3 निवडणुका या सरकारने जिंकलेल्या आहेत आणि नुसते निवडणुका जिंकल्याचा विषय नाही, याच्यामुळे लोकशाही कशा पद्धतीने यशस्वी झालेली आहे हा एक पहिला त्याच्यातला मुद्दा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळे भारतीय त्या त्या ठिकाणी, म्हणजे विशेषतः आता अमेरिकेत आहेत म्हणून अमेरिकेतल्या सगळ्या घटनांशी कसे जुळल्या गेलेले आहेत, अमेरिकेच्या विकासाशी त्यांचा कसा हिस्सा आहे, ते कसे मिसळून गेलेले आहेत. म्हणजे ही एक मोठी गोष्ट आहे की आपल्या देशातल्या नागरिकांना जे परदेशामध्ये जाऊन स्थायिक झालेले आहेत त्यांना तिथे जाऊन ते तिथल्या प्रशासनाशी, तिथल्या सरकारशी, तिथल्या सगळ्या व्यवस्थेशी कसे जुळून घेतले, त्याच्यातला कसा महत्वाचा घटक आहे याच्या संदर्भातला अतिशय सकारात्मक अशा गोष्टी त्यांच्यासमोर ठेवणे, जेणेकरून त्यांच्या तो पण आत्मविश्वास त्यांचा जागा राहू शकेल. पण मला दुसरा जो मुद्दा आहे तो जास्त महत्वाचा वाटतो आहे की मोदींना ह्या निमित्ताने भारताची म्हणून जी मार्केटिंग करायची आहे आणि हे नेमकं विरोधक लक्षात घ्यायला तयार नाही. हे सगळे काय म्हणता येईल त्याला, ज्या पद्धतीने टीका करायला लागले, फक्त राजकीय दृष्टिकोन टीका करायला लागले, आपण ते समजू शकतो. म्हणजे खरं तर हा फारसा तो मुद्दा वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण चर्चेला घेऊया की राजकीय पातळीवरचं त्यांचं जे काय आहे पण मोदी एकूण विकासाच्या संदर्भामध्ये आणि बाकी सगळ्या गोष्टीमध्ये जे सांगतायत आणि त्या निमित्ताने भारताचं जे एक मार्केटिंग मोदी करू पाहतायत ती फार महत्वाची गोष्ट. भारतामध्ये मध्यमवर्गीय बाजारपेठ कशी विस्तारलेली आहे हे आतापर्यंत सांगितलं जात होतं, आम्ही पण वेगवेगळ्या Video तून ते समोर ठेवत होतो. पण आता या भाषणामध्ये मोदींनी फार मोठ्या प्रमाणामध्ये गरिबीतून दारिद्र्यरेषेखालून लोक वरती कसे आलेले आहेत, सुलभ शौचालय कसे झालेले आहेत, पक्के घरं कसे मिळालेले आहेत लोकांना, नळाद्वारे पाणी कसं मिळालेलं आहे, क्लीन एनर्जी, LPG gas म्हणजे चुली जाऊन म्हणजे ज्याच्यामुळे प्रदूषण होत होतं, ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून जागतिक व्यासपीठावरती मांडलेल्या आहेत. मोदींचं भाषणातला हा भाग फक्त भारतीयांपुरता नाही, हा लक्षात घ्या मुद्दा. त्याच्यामुळे हा जो त्याच्यातला भाग आहे ना की मोदी भारताचं मार्केटिंग, भारताचा एक ब्रँड तयार केलेला आहे आणि मोदी त्या पद्धतीने सगळ्या जगाला ते सांगतायत त्या व्यासपीठावरती जाऊन भारत कसा सक्षम आहे. जितकी अमेरिकेची लोकसंख्या त्याच्या 2-2.5 पटपेक्षा जास्त आमच्याकडे मतदार आहेत, किंवा दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे युरोपपेक्षा जास्त आमच्याकडे मतदार कसे आहेत. म्हणजे मध्यमवर्गीय बाजारपेठ विस्तारली असं सांगत असतानाच त्याला समांतर असं ग्रामीण ज्याला आपण म्हणत होतो किंवा आपण दारिद्र्यरेषेखालचे लोक म्हणतो यांचं कसं उत्थान झालेलं आहे, किंवा भारतामध्ये आधी किती देशात किती शहरांमध्ये एअरपोर्ट होते आणि आता किती झालेले आहे, रेल्वेचं जाळं कसं विस्तारलेलं आहे, नुसते रस्ते लोकांना नको आहेत, फास्ट जे सगळे फास्ट ट्रॅक सगळे जे रोड हवे आहेत लोकांना, हायवेज कसे पाहिजे, कनेक्टिव्हिटी कशी वाढलेली, ब्रॉडबँड 5Gचं उदाहरण त्यांनी दिलं. आणि आता 5Gचं म्हणजे ज्या पद्धतीनं नेटचा वापर केला जात होता, 14 कोटीच्या पेक्षा युजर होते, ती आता 31 कोटीच्या पुढे कसे पोहोचलेले आहेत. मोदी नेमकी ही गोष्ट अशा पद्धतीनं सांगतायत आणि एकूण जागतिक बाजारपेठेला आपल्याकडे लक्ष केंद्रित करण्यात भाग पाडतात. मला हा मुद्दा सगळ्या पक्षी आणि बाकीच्या चर्चेपेक्षा खूप मोठा आणि महत्वाचा वाटतो आणि दुर्दैवाने याच्याकडे मोदींच्या टीकाकारांचं किंवा राजकीय विश्लेषकांचं लक्ष जात नाही. सर्वसामान्य नागरिक त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दा शब्दाला ज्या पद्धतीनं प्रतिसाद त्या संपूर्ण प्रचंड मोठ्या अशा स्टेडियमवरती मिळत होता, त्याच्यातून लक्षात येत होतं की ही जी एनर्जी, ही जी ऊर्जा ज्याला आपण मार्केट एनर्जी, बाजारपेठ जागतिक पातळीवरती विस्तारलेली ही जी आहे. आणि दुसरा एक मुद्दा त्याला जोडूनच मोदींनी घेतला होता, नुसते आर्थिक पातळीवरची संपन्नता, नुसतं बाजारपेठेचा विस्तार, नुसतं अर्थव्यवस्थेची गती वाढणे असं नाहीये. भारतामध्ये कशा विविध भाषा आहेत, भारतामध्ये कशा विविध बोली बोलणारे लोक आहेत, भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतातले कसे आहेत, हे जेव्हा ते सांगत होते, ज्या पद्धतीनं सगळे लोक त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत होते. नेमकं काही दिवसापूर्वी युनियन ऑफ स्टेट नावाचं टीका भारतावरती राहुल गांधींनी केली होती आणि त्याच ठिकाणी जाऊन त्याच अमेरिकेमध्ये मोदी त्यांचं बोलणं तर पूर्णपणे खोडून काढतच आहे, पण त्याला लोकांनी दिलेला प्रतिसाद ही गोष्ट मला फार महत्वाची वाटते. म्हणजे नुसता असा मुद्दा नाहीये की मोदी काहीतरी मांडायला लागलेत म्हणून, आणि त्याहीपेक्षा प्रत्यक्ष आपल्याला तो सगळा प्रतिसाद दिसतो आहे.
जागतिक बाजारपेठेमध्ये भारत नावाचा एक ब्रँड आहे, त्याचं मार्केटिंग करत असताना ज्या पद्धतीनं भारतीय बाजारपेठेमध्ये गुंतवणूक करू इच्छिणारे त्यांना जसं मोदी आकर्षित करून घेत आहेत, परदेशातल्या भारतीयांच्या समोर आशा निर्माण करतायत, भारतातल्या लोकांच्या समोर एक आशावादी चित्र निर्माण करतायत, इतकंच पुरेसं नाही, जागतिक पातळीवरती सुद्धा मोदी एक अतिशय चांगला असा संदेश की आम्ही लोकशाही देश कसा आहोत, आम्ही अतिशय ताकदीनं, म्हणजे त्यांनी ते सगळे ते आकडे दिलेले आहेत, 10 लाख जिथं ज्या ठिकाणी सगळे ते असे सेंटर उभे केले होते, 2,500 पेक्षा जास्त इथं राजकीय पक्ष कसे आहेत आणि 100 कोटीच्या जवळपास मतदार कसे आमच्याकडे आहेत. ही सगळी गोष्ट सांगत असताना मोदी ज्या पद्धतीने, ज्या आत्मविश्वासाने, आणि हिरवी टीका काय केली जात होती, मोदी 3.0 मध्ये मोदींचे खांदे कसे पडलेले, डोळे कसे सुकलेले, त्यांचा आत्मविश्वास कसा गेलेला आहे, प्रत्यक्ष भाजपला स्वतःच बहुमत नाही मिळाल्यामुळे नकारात्मक असं चित्र विरोधी पक्ष उभे करू पाहत होते. त्याला प्रत्यक्ष कृतीतून, बरं मोदी काय बोलतायत हा एक भाग झाला, पण समोर जो प्रतिसाद मिळतो आहे तो आपण स्वतंत्रपणे पाहतो आहोत. त्याच्यामुळे या सगळ्या दौऱ्याकडे फार वेगळ्या दृष्टीनं पाहायची गरज आहे असं आम्हाला आवर्जून वाटतं आहे. पक्षीय पातळी बाजूला ठेवून, आणि दुसरा एक मुद्दा, मोदी जागतिक पातळीवरती काही एक नव्या गोष्टी रुजू पाहतात, हे एक फार मोठं आशादायक चित्र आहे. जगाची बाजारपेठ 90 नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये एक झाली असं आपण जर म्हणत असू तर त्याचा पुढचा टप्पा असा आहे की मग याही बाजारपेठेमध्ये जे काही गुणदोष असतील त्याच्यातले दोष बाजूला करून त्याच्यातले गुण आणि त्याचा निकोप असा विस्तार व्हावा हे पण गरजेचं आहे. त्याच्यावरची संतवाणी. भारतीय ऐक्य मोदी सांगे तत्व, देशाचे महत्व विदेशात, परदेशी आम्ही जातो मिसळून, अवघे मिळून कुटुंबच. AI म्हणजे भारत आणखी अमेरिका राखी बंधुत्वाची. भारत सर्वात मोठी लोकशाही, जग सारे पाही कौतुकाने. देशासाठी कोण झाले ते कुर्बान, जीवनाचे दान देऊ आम्ही. विदेशी भूमीत वाजविला डंका, नकाराची लंका पेटविली. कांत म्हणे मोदी जागविती आशा, विकासाची दिशा दाखवून, विकासाची दिशा दाखवून. रामायणातला तो प्रसंग आहे की हनुमानांना तिथे जाऊन रावणाची लंका कशी पेटवली असं सांगतात. हा थोडासा उलटा प्रसंग आहे की मोदी गेलेले आहेत परदेशात, पण मोदींनी परदेशात जाऊन लंका जी पेटवलेली आहे ती हे जे सगळं नकारात्मक राजकारण ज्यांना ज्यांना करायचं आहे आणि ज्या पद्धतीची अतिशय काय म्हणेल तथ्यहीन आधारहीन अशी टीका जी केली जात होती, त्या टीकेची लंका जी देशामध्ये आणि सोरोस सारख्यांच्या फंडिंगवरून परदेशात सुद्धा चालू आहे, ती नकाराची लंका मोदींनी परदेशामध्ये जाऊन पेटवलेली आहे. अमेरिकेची निवडणूक तोंडावरती आहे. जगातला संपन्न असा देश आणि जगातला दुसरा आपल्यासारखा सगळ्यात मोठी लोकशाही असलेला पाचवी अर्थव्यवस्था असलेला देश म्हणून AI artificial intelligence त्याचा त्यांनी विस्तार करत असताना ए म्हणजे अमेरिका आणि आय म्हणजे इंडिया या पद्धतीने जे सांगितलेलं आहे, हे खूप मोठं आशादायी चित्र त्यांनी निर्माण केलेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.